कारवाई जी असेल, आपण जे सार्वजनिक ठिकाणी रहदारीचा अडथळा निर्माण करणे असेल की सार्वजनिक ठिकाणी दंगा करणे असेल किंवा जे आपण पाहतो की मोकळी मैदाने असतील आणि इतरही ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी दारू पिणे असेल, दंगामस्ती करणे असेल किंवा चरस किंवा गांजाचं सेवन करणे असेल, अशा प्रकारचे सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात कारवाई केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ आपण ज्या अकराशे लोकांच्यावरती अशा कारवाई केलेल्या आहेत आता वर्षभरामध्ये. त्यानंतर ज्या आस्थापना वेळेपेक्षा जास्त सुरू आहेत अशा चार हजार तीन हजार पंच्याण्णव लोकांवरती कारवाई केलेल्या आहेत. जे सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करतात किंवा त्या ठिकाणी तंबाखूजन्य पदार्थ सेवन करतात अशा चार हजार एकशे चौदा लोकांच्यावरती कारवाई केलेल्या आहेत. त्याचबरोबर जे काही सार्वजनिक ठिकाणी येऊन रस्त्याला वाहतुकीत अडथळा निर्माण करतात अशा तीन हजार लोकांच्यावरती कारवाई केल्या आहेत. म्हणजे जवळजवळ ह्या सर्वांची जर आपण हे केलं की जवळजवळ पंधरा हजारपेक्षाही जास्त लोकांच्यावरती ह्या पूर्ण वर्षभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करतात म्हणून याच्यावरती कारवाई केलेली आहे. आणि ही अशीच कारवाई ह्या वर्षीसुद्धा कंटिन्यू राहणार आहे, जेणेकरून सार्वजनिक ठिकाणी कोणीही त्या ठिकाणी जात असेल किंवा ज्या ठिकाणी विशेषतः महिलांची सुख सुरक्षितता आपल्याकरता महत्त्वाची आहे त्याच्याकरता ह्या कारवाई मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. त्याचबरोबर एन डी पी एच्या ज्या आपण पाहतो ज्यामध्ये आपण जवळजवळ ह्या वर्षभरामध्ये छत्तीस कारवाई आपण केलेल्या आहेत आणि ह्या पूर्णपणे एन डी याच्यामध्ये एन डी पी एसमध्ये आपण जवळजवळ एक्कावन्न लाखाचा मुद्देमाल, त्यामध्ये एम डी पावडर असेल, ब्राऊन शुगर असेल, चरस असेल आणि पूर्णपणे गांजा असेल, हे सुद्धा रिकवर केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने ही पूर्ण आपली वर्षभराची कामगिरी त्यामध्ये केलेली आहे.